नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील वाकी चोपडज या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी आदत चॅम्पियन हे आदतचं भव्यदिव्य असं मैदान चोपडजच्या फाटीवरती संपन्न होणार आहे. या ठिकाणी मागील तीन वर्षापूर्वी पर्णकुटी परिसरामध्ये एक बिनजोड झाली होती, त्याच ठिकाणी हे मैदान संपन्न होत आहे. आपण मैदानाची आढावा मुलाखत दोन दिवसापूर्वी पाहिलेली आहे. आता या मैदानाची फायनल अपडेट आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे वरिष्ठ उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस उद्या अकरा वाजेपर्यंत ग्रुपवर पडली जाईल.
बरं, त्याचबरोबर ज्या मैदानामध्ये तांत्रिक त्रुटी होत्या, अडीअडचणी, बारीक सारीक खडा होता, ते वेचण्यात आला आहे?
हो, सग पूर्ण वेचण्यात आलेला आहे.
बरं, आता कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांकडनं?
चांगला मिळतो या.
बरं, आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आत्तापर्यंत नव्वद पंच्याण्णव गाड्यांची नोंद झाली.
बरं, या मैदानाच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या अपडेट असतील किंवा अन्य काही महत्त्वाचे अपडेट असतील, ह्या वेळोवेळी आपल्यामार्फत दिल्या जातील?
हो.
बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
सर्व गाडी मालकांना सूचना करतो की पूर्ण मैदान बारक्या वासरासाठी पाळण्यासाठी एक एकदम योग्य आहे, ज्याने आपली नोंद करून सहकार्य करा.
बरं, लॉट कधी काढले जातील?
लॉट दहा तारखेला संध्याकाळी काढले जातील.
बरं, आणि मैदान सकाळी किती वाजता सुरू होईल अकरा तारखेला?
साडेआठ पावणे नऊ वाजता.
ज्या तांत्रिक त्रुटी अडीअडचणी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल?
हो, केला जाईल.
बरं, चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत बारामती तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक एस के पाटील आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं आयोजकांनी आता तयारी केली?
आयोजकांनी खूप चांगली तयारी केलेली आहे आणि आदत वासरांसाठी खूप एक व्यासपीठ चांगलं तयार केलेलं आहे. पुढं थांबायला जागा व्यवस्थित आहे, पूर्ण बॅरिकेडची व्यवस्था ते करणार आहेत. बाकी सुट्टीला एका वेळेस दहा वीस गट थांबतील एवढी त्यांनी जागा केलेली आहे.
खाली सुट्टीला कसं काय? बरं, काय आता काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रा महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी मालकांना एवढंच सांगू इच्छितो की मै मैदान हे पारदर्शक होतं आणि होणारही, तरी सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बारामती तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक हेमंतदादा काकडे देशमुख आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, पहिली पण बाईट आपण दिली त्यावेळेस पण उपस्थित होता आणि आता या मैदानाची फायनल बाईट देत आहे, कशा पद कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
पहिल्या बा पहिल्या बाईट बाईटमध्ये मैदान जरा ऐंशी नव्वद टक्केच पूर्ण झालेलं होतं. आत्ताच्या बाईटमध्ये आहे मैदान शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. खडा ना खडा वेचून काढलेला आहे आणि <clears throat> खोंडांसाठी, आदत वासरांच्यासाठी पाळण्यासाठी मैदान ही एकच नंबर आहे.
बरं,
स तरी सर्व प्रेक बैलगाडी चालक मालकांना विनंती की लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून घेऊन <clears throat> सहकार्य करा.
चालतंय, धन्यवाद दादा.
मित्रांनो, आपल्या समवेत अ, महाराष्ट्रातील प्रसिद्ध सुट्टी मेकर तुषार साबळे. तुषार साबळे, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी करायला होता, आयोजकांनी कशा पद्धतीने तयारी केली?
मैदानाची तयारी जवळपास झालेलीच आहे पूर्ण.
बर.
आणि आदत वासरांसाठी रान हे एक नंबर प म्हणजे आहे पळण्यासाठी.
बर, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आदत वासरांनी या ठिकाणी म्हणजे अ, आल्यावर त्यांना कळणार आहे की रान कशा पद्धतीचे.
फाटीतलं अंतर कसं काय आतमधलं?
आणि आतमधलं अंतर जेवढं जास्तीत जास्त चौदा फूट आम्ही ठेवलेलं आहे आणि रान म्हणजे एकच नंबर केलेलं आहे.
हं. पल्ला साधारणतः किती ठेवलेला आहे?
साधारण अ, सातशे स- साडेसातशे फूट अ, ठेवणार आहे आम्ही.
त्या दरम्यान आहे.
हां.
बरं, चालतंय, धन्यवाद.